मी डॉक्टर अस्मिता अजित बुरगुटे. जागतिक महिला दिनाच्या सर्वप्रथम सर्व महिलांना शुभेच्छा. निमा वुमन्स फोरमतर्फे महिलांसाठी काही करा काहीतरी करावं हा मानस मनामध्ये होता आणि अ, पिवळी टाकी या ठिकाणी आरोग्य शिबिर यामध्ये मोफत रक्त तपासणी, मोफत आरोग्य तपासणी आणि मोफत औषध वाटप, त्याबरोबरच ब्रेस्ट चेकिंग हा सगळा मानस घेऊन आम्ही या ठिकाणी शिबिर दिनांक अकरा तारीख मंगळवार या ठिकाणी आयोजित केलं आणि ह्या परिसरातील महिलांनी आम्हाला भरघोस प्रतिसाद दिला आणि साधारण शंभर ते दीडशे महिलांचं या ठिकाणी आरोग्य चेकअप झालं. यामध्ये ॲज अ प्रेसिडेंट आयोजक ह्या नात्याने उपस्थित शासकीय आयुर्वेद महाविद्यालय येथील संपूर्ण टीम आणि निमा वुमन्स फोरमच्या सर्व डॉक्टर्स, सामाजिक कार्यकर्त्या आणि इथे आलेल्या सर्व रुग्णांचे मी मनापासून आभार मानते.
मी डॉक्टर शीतल कोपर्डे. अ, आमची टीम जी आहे ती गव्हर्नमेंट आयुर्वेद कॉलेज धाराशिव इथून आम्ही आलेलो आहोत. अ, माननीय अधिष्ठाता डॉक्टर गंगासागरे सर यांच्या अ, परवानगीने आम्ही इथे अ, आ- आरोग्य शिबिर, अ, महिलांसाठी मोफत आरोग्य शिबिर आयोजित केलं. त्याच्यामध्ये अ, रु- म- महिलांची तपासणी, त्याचबरोबर औषधी वाटप आणि अ, रक्त तपासणीही आम्ही इथे केली.
मी सगुणा आचार्य, ज्ञानदा सुशिक्षित बेरोजगार बहुउद्देशीय सामाजिक संस्था आणि आयुर्वेदिक अम, महाविद्यालय, शासकीय विद्यालय ह्यांच्या मार्फत आज आरोग्य शिबिर ह्या ठिकाणी ठेवलेली आहे. आणि ह्यामध्ये अम, सर्व महिलांची आरोग्याबद्दलची काही काळजीच घेत नाही आहे. आजकाल आजकाल मुलं आणि सूल आणि मुलं हीच बसलेले असतात आणि सकाळ ते संध्याकाळीपर्यंत महिला इतकी राबवतात, स्वतःच्या प्रकृतीकडं सुद्धा लक्षच देत नाही आहे आणि त्यांना काय वेदना असतं ही सुद्धा त्यांना सांगायला वेळ नसतो. तर आणि असं अम, त्या त्या ठिकाणी सास अ, सरकारने एवढं मोफत सर्व काही ठेवलेले आहे महिलांच्यासाठी आणि ती स्वतः ती सुद्धा लाभ घेत नाही आहे. आणि महिलांना असं आरोग्य शिबिर म्हणा, कुठे कुठे आरोग्य शिबिर असते त्या ठिकाणी तरी जाऊन स्वतःची काळजी घेऊन आणि आरोग्य स- तपासून घ्यावा. आणि आज ब्रेस्ट कॅन्सर एवढं प्रमाण वाढलेले आहे भारतात, भारतातच म्हटलं तरी चालेल, एवढं जवळजवळ एक एक्कावन्न टक्के भारतात वाढलेली हे आहे. आणि अम, संसार पुरुष गेले तर संसार जाते म्हणतात, अर्धा संसार, पण स्त्री गेले ना पुरुषा म्हणजे अ, संसारच गेले असं म्हणतात. आणि ह्या ठिकाणी सर्व महिला खूप अ, लाभ घेतलेले आहे.
महिला दिनानिमित्त आपण धाराशिवमधील महिलांसाठी जे रक्त शर्करा तपासणी शिबिर इथे आयोजित केलं करण्यात आलं होतं. यामध्ये साधारणतः अठ्ठ्याऐंशी महिलांची रक्त शर्करा तपासणी करण्यात आली. अठ्ठ्याऐंशीपैकी साधारणतः ten to fifteen percent patients असे निघाले की ज्यांची रक्तशर्करा अधिक होती आणि त्यातील काही अ, महिला अशा निघाल्या की ज्यांची रक्तशर्करा बियॉन्ड लिमिट म्हणजे खूप जास्त वाढलेली होती. आणि या स महिला अशा होत्या की ज्यांना आपली रक्तशर्करा वाढलेली आहे, यांना डायबिटीस आहे हेही माहिती नव्हतं. अनेक महिला घरचे अनेक प्रॉब्लेम्स असल्यामुळे दवाखान्यामध्ये गेलेल्या नव्हत्या, त्यांच्या नियमित तपासण्या झालेल्या नव्हत्या. त्यामुळे त्यांच्या नियमित तपासण्या होणं गरजेचं आहे याचंही त्यांना ज्ञान नाही आणि त्याची नियमित औषधोपचार पण त्या करत नाही आहे. तर या शिबिरामधून आम्ही आत्ता हेच करणार आहोत की या सर्व महिलांना शासकीय आयुर्वेद रुग्णालय धाराशिव इथे बोलावून घेतलेलं आहे. त्यांच्या पुढील सर्व तपासण्या आम्ही मोफत शासकीय आयुर्वेद रुग्णालयामध्ये आमच्या प्रयोगशाळेमध्ये करणार आहोत आणि त्यांना पुढील चिकित्सेसाठी त्यांना मेडिकल कॉलेजेस, आपल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये मेडिसिन डिपार्टमेंटला आम्ही संदर्भित करणार आहोत. आणि अपेक्षित आहे की महिलांचं आरोग्य चांगलं राहणं गरजेचं आहे. त्यासाठी त्यांनी स्वतःच्या प्रकृतीची तपासणी चाळीशी नंतर जरूर केलीच पाहिजे, कारण भारत हा पुढील काही काळामध्ये मधुमेहाची राजधानी बनतो आहे आणि मधुमेह हा एवढा मोठा प्रॉब्लेम आहे की हा केवळ एक आजार नसून अनेक आजारांचा ते आगार आहे. मधुमेहामुळे अगदी शरीराच्या डोळ्यापासून ते खाली पायाच्या बोटापर्यंत खूप सारे कॉम्प्लिकेशन्स होतात. तर त्यामुळे आपलं सर्वांगीण आरोग्य देखील बिघडतं. त्यामुळे मधुमेह नियंत्रणात असणं गरजेचं आहे. यासोबतच आम्ही काही स्त्रियांची ॲनिमियासाठी पण तपासणी केलेली आहे. धाराशिव आपला जिल्हा हा आकांक्षित जिल्हा म्हणून मानला जातो आणि इथे रक्तक्षय म्हणजे हिमोग्लोबिन कमी असणं किंवा ॲनिमिया याचं पर्सेंटेज पण फार जास्त आहे. विशेषतः अठरा ते एकोणपन्नास वयाच्या महिलांमध्ये याचं प्रमाण खूप जास्त आहे. आपण ते पण आज शोधून काढण्याचा प्रयत्न केलेला आहे.
डॉक्टर मनीषा गुणवंत जाधव, उस्मानाबाद वुमन्स फोरमची मी एक मेंबर आहे आणि आज अस्मिता बुरगुटे यांच्या विनंतीवरून आम्ही इथं आज महिलांच्या चेकअपसाठी आलो होतो. जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांचे हार्दिक सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते. आमच्या असं लक्षात आलं की या एरियातल्या महिला थोडंसं तळागाळातील आहे की ज्यांना स्वतःच्या स्वास्थ्याबद्दलची जास्त जागरूकता नाही आहे, फक्त घर सांभाळणे, काम करणे एवढंच त्यांचं ध्येय होतं. तर या माध्यमातून थोडं तरी त्यांची जनजागृती व्हावी आणि मोफत शिबिर ठेवल्यामुळं त्या इथं येऊ शकले आणि त्यांनी आपलं सगळं चेकअप करून घेतलं. अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला आहे.
ए हे राजेश्री, पेपर जमा करून घ्या गं.
असं नाही, एका वेळेला एकाच जणाला बोलावणार आतमध्ये. असं जर केलं तर गोंधळ होईल.
बरं बरं.
काय जमणार सगळ्यांना? आता पुढचं कोणी सांगा.
मी अपेक्षा.